agriculture संबंधित काही प्रश्न आपण घेत असतो. तसाच आजचा एक प्रश्न आहे. बऱ्याच वेळा सोपे प्रश्न असतात, सोप्या कॅटेगरीतला हा प्रश्न आहे, तरी सुद्धा आपले प्रश्न चुकतात. यासोबतच आपण अधिकची माहिती सुद्धा बघणार आहोत. सुरुवातीला आपण प्रश्न समजून घेऊ. Banana is mainly propagated by, केळीची मुख्यतः रिकाम जागाद्वारा लागवड केली जाते. यामध्ये ऑप्शन आहे सीड, कटिंग, लेअरिंग, सकर आणि ग्राफ्टिंग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सकर. आता सकर म्हणजे काय असते ते सुद्धा आपण समजून घेऊ. एक्सप्लेनेशन पाहू. Banana plant are mostly propagated vegetatively using sucker. सकरलाच इंग्लिशमध्ये आणखी तुम्ही ऑप्शनल म्हणू शकता, जसं की ऑफशूट फ्रॉम the mother. अर्थ असा होतो, मातृवृक्षाच्या कडेने येणारे नवीन उपज किंवा जे काही झाडं असतात त्यांना आपण काय म्हणत असतो, सकर म्हणत असतो. सकर म्हणजे तुम्हाला दिसत असेल, यामध्ये दाखवलेलं आहे, जे नवीन फुटवे फुटतात त्याला सकर असं म्हणतात. आता यामध्ये आपण बघतो की तसं हे ट्रॅडिशनल मेथड झाली बनाना प्रोपॅगेशनची, म्हणजे बनाना लागवडची. जेव्हा आपण मॉडर्न मेथड बघतो त्याला आपण टिश्यू कल्चर असं म्हणतो. याद्वारे मोठ्या प्रमाणावर डिसीज फ्री म्हणजेच काय, रोगराई मुक्त प्लांटिंग केली जाते. जास्त टिश्यू कल्चर आता सध्याच्या कंडिशनला वापरलं जाते. जर तसं माहिती घेतली आपण तर मुसा स्पेसिस आपण त्याला म्हणू शकतो, मुसा पाराडिसिका असं सुद्धा त्याला म्हणतात, म्हणजे बॉटनिकल नाव आहे हे, किंवा तुम्ही शास्त्रीय नाव म्हणू शकता. आणखी याची फॅमिली जर विचारली तर मुसासियाई आहे. क्रोमोझोम नंबर वगैरे विचारला तर ट्वाईस एन 22 आहे, म्हणजे 22 आहे. त्याच्या काही व्हेरायट्या सुद्धा आहे. डॉर्फ कॅव्हेंडिश नावाची व्हेरायटी आहे, रोबुस्ट आहे, ग्रँड नैन आहे किंवा पुवन आहे किंवा नेंद्रन आहे, रास्थाली आहे, रेड बनाना वगैरे अशा प्रकारच्या व्हेरायटी आहेत. प्लांटिंग सीझन मान्सूनमध्ये जर पेरायचं म्हटलं तर जून जुलै आहे आणि ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्यामध्ये सुद्धा पेरणी करू शकता. अशा पद्धतीने काही इन्फॉर्मेशन आपण घेतली आणि डिटेल व्हिडिओ सुद्धा आपण घेणार आहोत. प्रोपॅगेशन मेथड आहे त्या सगळ्या गोष्टींवर तो सुद्धा अपलोड केला जाईल आपल्या स्पर्धा विश्व ॲपमध्ये. आता सध्या आपण टेस्ट सिरीज आहे ती अवेलेबल करून दिलेली आहे. 1 रुपया पे करून तुम्ही टेस्ट सिरीज सोडवू शकता. त्यासाठी तुम्हाला स्पर्धा विश्व हे ॲप डाउनलोड करावे लागेल आणि तिथे 1 रुपया पे करावा लागेल आणि नंतर तुम्ही टेस्ट जॉईन करू शकता. नोटिफिकेशन वगैरे पाहिजे असतील तर आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथे आपण डेली नोटिफिकेशन, PDF वगैरे, जाहिराती ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या आपण टाकत असतो. प्रकारे पूर्ण आपली सिरीज आहे. लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. अधिक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आपलं युट्यूब चॅनल आहे साहित्य.